नमस्कार, मी Shrikant kadam. मित्रांनो, सदर व्हिडिओच्या माध्यमातून आपण येणाऱ्या आठवड्याची दिशा पाहणार आहोत. हा आठवडा 7 तारखेला चालू होतोय, 7 ते 11 पर्यंत चालणार आहे. 10 तारखेला गुरुवारी मार्केटला सुट्टी असणार आहे. कशाची? महावीर जयंतीची. त्या दिवशी मार्केट बंद असेल, त्याच्यामुळे या आठवड्यात एक ट्रेडिंगचा दिवस निघून जातोय, म्हणजे मार्केटला काम करायला अजून कमी वेळ भेटतोय. ओके, त्याचबरोबर आज जर पाहिलं तर निफ्टी जवळजवळ 380 पॉईंट खाली आहे. ओके, बँक निफ्टी पाहिलं तर 167 पॉईंट खाली आहे. म्हणजे निफ्टीच्या कंपेअर बँक निफ्टी एवढा पडलेला नाही. तर याचं कारण आहे की टॅरिफ. ओके, इंडियावरती 26% टॅरिफ टॅक्स लावलेला आहे. अमेरिकेत जी पण गोष्ट इंडियातून पाठवली जाणार, ओके, आणि तिथे कोण परचेस करेल त्याला तिथे 26% टॅक्स भरून ती वस्तू घ्यावी लागणार. ओके, म्हणजे काय होतंय की तिथे अमेरिकेत जी पण गोष्ट इंडियाकडून आयात होईल त्याच्यावरती 26% टॅक्स लागेल. ओके, या बातमीमुळं भारतीय बाजारात सुद्धा निगेटिव्ह सावट आपल्याला पाहायला मिळेल. बेसिकली लक्षात घ्या, IT sector, pharma sector आणि स्टील सेक्टरवरती डायरेक्ट याचा इफेक्ट पाहायला मिळाला. ओके, जर पाहिलं तर बँकिंग स्टॉक आहेत ते बऱ्यापैकी आज स्टेबल आहेत. बँक निफ्टीला त्यांनी अडवून धरलेला आहे, परंतु फार्मा सेक्टरनं, IT सेक्टरनं आणि स्टील सेक्टरनं जोरदार सेलिंग केल्यामुळे निफ्टीमध्ये मोठ्या अंकांची घसरण आपल्याला पाहायला मिळालेली आहे. ओके, थोडंसं मार्केटमध्ये निगेटिव्ह सावट असल्यामुळे या आठवड्याची दिशा तितकीच महत्वाची असणार. त्याचबरोबर त्याच्यानंतर पुढचा आठवडा येतोय, तिथे पण सुट्ट्या खूप आहेत. ओके, अशा सुट्ट्यांचा सिलसिला या महिन्यात खूप असल्यामुळे, ट्रेडिंगचे दिवस कमी असल्यामुळे मार्केट थोडंसं कन्फ्यूज करणार आहे. त्याच्यामुळे व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. सोप्या पद्धतीनं मी तुमच्यासमोर सर्व गोष्टी किंवा लेवल तुम्हाला मांडण्याचा प्रयत्न करतो. तर निफ्टीच्या लेवल काय असतील, बँक निफ्टीच्या लेवल काय असतील, आपण सविस्तररित्या पाहूया. चला, आता माझ्यासमोर निफ्टीचा चार्ट. ओके, काय आहे? निफ्टीचा चार्ट आहे. हा जो चार्ट ड्रॉ केलेला आहे तो लास्ट वीक मध्ये मी ड्रॉ केलेला, बरोबर. या ठिकाणी ही तुम्हाला मी ट्रेड लाईन ड्रॉ करून दाखवलेली, ही जी आहे ही ट्रेड लाईन तुम्हाला ड्रॉ करून दाखवलेली की या ट्रेड लाईनला तोडल्याच्या नंतर निफ्टीने हा रेजिस्टन्स ब्रेक करून वरती क्लोजिंग देणं गरजेचं होतं.
परंतु निफ्टीनं 23,810च्या वरती गेला, 23,870 पर्यंत पण गेला आणि तिथून काय झालेलं आहे, 23,810च्या खाली येऊन क्लोजिंग झालं. त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारची फ्रेश बाईंग किंवा ॲव्हरेज करण्याची आपल्याला संधी निफ्टीने दिलेली नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, तो चार्ट आहे, सेम चार्ट आहे. या ठिकाणी मार्केट क्लोज होतं लास्ट वीकमध्ये, म्हणजे 23,519ला निफ्टी क्लोजिंग झालेला. आज आपण लाईव्ह मार्केटमध्ये आठवड्याची दिशा पाहतोय. दुसरी गोष्ट, या ठिकाणी मी ही ट्रेड लाईन तुम्हाला ड्रॉ करून दाखवलेली. ओके, या ट्रेड लाईनला फॉलो करत निफ्टी खाली येऊ शकतो, ही गोष्ट तुम्हाला बोलली. त्याच्यानंतर या खाली इथे तुम्हाला सपोर्ट दिलेला होता, तर या ट्रेड लाईनला टच करत किंवा या ट्रेड लाईनचा रिस्पेक्ट करत निफ्टीनं जोरदार सेलिंग आपल्याला या ठिकाणी दाखवलेला. आता निफ्टी खाली येतोय तर खाली या साईडला लक्षात घ्यावा, ही जर ट्रेड लाईन आपण अशी इकडे पुढे पकडली तर निफ्टी या ठिकाणी पहिला सपोर्ट बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, परंतु तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगतो मी की ही टेरिफची जी न्यूज आहे, ओके, ही ऑलरेडी मार्केटमध्ये बाहेर आलेली आहे. ओके, त्याचा एवढा असा मोठा परिणाम आपल्याला पाहायला मिळेल लॉंग टर्म मध्ये असं मला वाटत नाही. थोडासा न्यूज आता बाहेर पडली आहे, रिटेल कस्टमरच्या कानावर पडलेली आहे, त्याच्यामुळे सेलिंग प्रेशर थोडंफार तुम्हाला निफ्टीमध्ये दिसणारच आहे. ओके, जे काही हे सेलिंग प्रेशर दिसतंय हे टेक्निकली सेलिंग प्रेशर आहे असं माझं एक वैयक्तिक मत आहे. ओके, तर या टेक्निकली लेवल काय असतील ते आपण जाणून घेऊया व्यवस्थितरित्या. ओके, तर या ठिकाणी लक्षात ठेवा, हा सपोर्ट तोडलेला. ओके, हा सपोर्ट काय केलेला आहे, निफ्टीने तोडलेला आहे. तर हा सपोर्ट आपण काय करणार आहोत, त्याला थोडंसं मी शिफ्ट करतो. हा सपोर्ट कुठे घेईन मी, या सपोर्टच्या लाईनला उचलेन आणि या बॉटमला आणून ठेवेन. म्हणजे या ठिकाणी काय बनतोय, हा सपोर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे 21,958च्या आसपास या ठिकाणी आपल्याला हा सपोर्ट पाहायला मिळतोय. थोडासा चार्ट मी ऍडजस्ट करतो. ओके, या ठिकाणी चार्टला ऍडजस्ट करतो थोडा. आणि वरच्या साईडचा जो रेजिस्टंट आहे हा एवढ्या वरती आता निफ्टी जाणं अशक्य आहे, त्याच्यामुळे आपण काय करणार आहे, या रेजिस्टंटला आपण या ठिकाणी पकडण्याचा प्रयत्न करणार. ओके, कुठे, या ठिकाणी ज्या लास्ट वीक मध्ये जिथे मार्केट क्लोज झालं त्या ठिकाणी मी त्याला काय करणार आहे, रेजिस्टंट म्हणून या ठिकाणी कन्सिडर करणार आहे. ओके, तर आपल्याला काय झालेलं आहे, रेजिस्टंट आणि सपोर्ट निघून आलेले आहे. तर या ठिकाणी आता लक्षात ठेवायचं, आपल्यासाठी ही ट्रेड लाईन महत्वाची आहे. या ट्रेड लाईनचा रिस्पेक्ट करत निफ्टी एक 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 पाऊल खाली येतोय. तर निफ्टीला पहिला सपोर्ट असणार आहे, म्हणजे आता जर निफ्टी जर पाहिला तर 22,861 वरती काम करतोय, चालू मार्केट 22,861 वरती तो काम करतोय. निफ्टीला पहिला सपोर्ट असणार आहे 22,684. ओके, म्हणजे 22,680चा पकडून चला आपण.
या ठिकाणी दुसरी एक गोष्ट लक्षात ठेवा, ही जी ट्रेड लाईन आहे, ओके, ही ट्रेड लाईन पण त्या ठिकाणी येते, म्हणजे त्या ठिकाणी थोडंसं रिस्पेक्ट करण्याचा प्रयत्न करू शकतो तो. ही जर सपोर्ट तोडतोय, ओके, हा जो सपोर्ट तोडतोय तर त्याच्या खाली आपल्याला डायरेक्ट 22,300चा सपोर्ट या ठिकाणी पाहायला मिळू शकतो, दुसरा सपोर्ट. ओके, आणि हा दुसरा सपोर्ट पण जर निफ्टीने तोडला तर आपल्याला या ठिकाणी जो लो बनवलेला, ओके, म्हणजे आतापर्यंत 6 महिन्याचा जो लो बनवलेला होता त्या लोकडे येण्याचा प्रयत्न करणार. ती लेवल आहे 21,950ची पकडून आपण चालायची, म्हणजे 21,958 दाखवता तिथे, आपण 21,950 असे पकडून चालायचे. म्हणजे या ठिकाणी प्रामुख्याने पहिला सपोर्ट 22,680, दुसरा सपोर्ट 22,300 आणि तिसरा सपोर्ट असणार आहे 21,950, असे 3 सपोर्ट असणार आहेत. इन केस जर निफ्टीने वरती येण्याचा प्रयत्न केला तर सर्वप्रथम त्याला ही ट्रेड लाईन तोडावी लागेल. ओके, आणि ही जर ट्रेड लाईन त्यानं ब्रेक केली, पहिला त्याला रेजिस्टन्स असणार आहे तो असणार आहे 23,520चा, कुठे, या ठिकाणी. ओके, 23,520चा या ठिकाणी रेजिस्टन्स असणार आहे. दुसरा रेजिस्टन्स असणार आहे 23,870चा या ठिकाणी आणि तिसरा रेजिस्टन्स असणार आहे तो 24,220चा या ठिकाणी तिसरा रेजिस्टन्स असणार आहे. अशा प्रकारे निफ्टीला या येणाऱ्या आठवड्यात हे 3 रेजिस्टन्स 3 सपोर्ट असणार आहेत, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं. ओके, हे झालं निफ्टीच्या बाबतीत. आता आपण बँक निफ्टीकडे जाऊया. चला, आता बँक निफ्टीचा पण हा जो चार्ट आहे हा लास्ट वीक मध्ये ड्रॉ केलेला आहे. ओके, जर पाहिलं या ठिकाणी, जर तुम्ही व्यवस्थित पाहिलं तर या ठिकाणी बँक निफ्टी लास्ट वीक मध्ये म्हणजे 51,564 ला क्लोजिंग दिलेली आहे. ओके, आणि बँक निफ्टीनं काय केलेलं आहे, तिथल्या तिथेच रेंगाळत त्या 51,564च्याच आजूबाजूला आज पण मार्केट मध्ये तो बँक निफ्टी काम करतो. बरोबर, या ठिकाणी ही ट्रेड लाईन ड्रॉ केलेली, या ट्रेड लाईनचा हा रिस्पेक्ट करत तो काम करतोय. ओके, या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून तुम्हाला सांगावीशी वाटते, ती म्हणजे कोणती, की या ठिकाणी पहा, ही जी ट्रेड लाईन आहे ही ट्रेड लाईन खूप महत्वाची आहे. बँक निफ्टीमध्ये सेलिंग प्रेशर दिसत नाही जसं निफ्टीमध्ये सेलिंग प्रेशर दिसतं. ओके, जर बँक निफ्टीनं वरती येण्याचा प्रयत्न केला ही ट्रेड लाईन तोडून तर या ट्रेड लाईनकडे येण्याचा तो प्रयत्न करणार. थोडंसं मी ऍडजस्ट करतो, लेवल जैसे ते राहणार आहेत, काही वेगळे लेवल येणार नाहीत बँक निफ्टीसाठी या आठवड्यात, कारण बँक निफ्टी जवळजवळ लास्ट वीकच्या ठिकाणी तो चाललेला आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. थोडंसं मी झूम करतो म्हणजे तुम्हाला समजायला ते सोपं पडेल. ओके, तर या ठिकाणी ही एक ट्रेड लाईन. आता लक्षात घ्या, बँक निफ्टी जो काम करतोय आता 51,439 वरती सध्या काम करतोय. ओके, तर या ठिकाणी जर इन केस बँक निफ्टी या ट्रेड लाईनच्या वरती जाण्यास असमर्थ ठरतोय येणाऱ्या आठवड्यात, तर बँक निफ्टीला पहिला सपोर्ट असणार आहे 50,750चा. ओके, हा सपोर्ट खूप महत्वाची भूमिका बजावेल. हा जर सपोर्ट ब्रेक करतोय बँक निफ्टी, तर बँक निफ्टीला दुसरा सपोर्ट असणार आहे 49,750. ओके, आणि हाही सपोर्ट ब्रेक केला तर बँक निफ्टी 49,000कडे येण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. इन केस जर बँक निफ्टीने ही ट्रेड लाईन तोडली तर बँक निफ्टीला पहिला रेजिस्टंट असणार आहे 52,060चा. ओके, या ठिकाणी 66 आहे, आपण 60 पकडू डायरेक्ट राऊंड फिगर मध्ये. त्याच्यानंतर हा रेजिस्टन्स ब्रेक करतोय तर या ठिकाणी हा रेजिस्टन्स बँक निफ्टीसाठी महत्वाचा असणार का, कारण या ठिकाणी ही ट्रेड लाईन पण आहे. ओके, तर या ठिकाणी हा रेजिस्टन्स जो येतोय सेकंड रेजिस्टन्स तो 52,690चा आहे. ओके, या ठिकाणी 52,690चा रेजिस्टन्स या ठिकाणी येतो. त्याच्यानंतर हा रेजिस्टन्स जर कट केला तर बँक निफ्टीमध्ये थोडीशी बुलिश रॅली अजूनही अग्रेसिव्हली येऊ शकते. आणि थर्ड रेजिस्टन्स बँक निफ्टीसाठी भेटणार आहे तो 53,712चा आहे, म्हणजे ते 53,710 पकडा. ओके, 53,710चा रेजिस्टन्स या ठिकाणी बँक निफ्टीला तुम्हाला पाहायला मिळू शकतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, निफ्टी जोपर्यंत 23,870च्या वरती क्लोजिंग देत नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारची फ्रेश बाईंग करू नका किंवा ॲव्हरेज करू नका. हे लास्ट टाइम पण सांगितलेलं आहे आणि लास्ट टाइम ज्यांनी ही गोष्ट फॉलो केलेली असेल त्यांना आज फायदा कळालेला असेल की तिथून पासून जवळजवळ निफ्टीनं 900 पॉईंट किंवा 1000 पॉईंटची खाली डाऊन रॅली दिलेली आहे. ओके, त्या ठिकाणी जर कोणी बाईंग करण्याचा प्रयत्न केला असता तर आज मोठ्या प्रमाणावरती त्यांना लॉस पाहायला मिळू शकला असता फ्रेश बाईंगमध्ये आणि ॲव्हरेजमध्ये पण. त्यामुळे ज्या काही मी लेवल देतोय त्या लेवलवरती बारकाईनं तुम्हाला लक्ष ठेवणं गरजेचं आहे. मला माहित आहे की या सर्व लेवलवरती तुम्ही लक्ष नाही ठेवू शकत किंवा लक्षात नाही राहू शकत, पण एक पर्टिक्युलर महत्वाची जी लेवल असते तिच्यावरती तुमचं नक्कीच लक्ष राहील, तर ती आहे 23,870. याच्यावरती ज्या दिवशी निफ्टी क्लोजिंग देईल त्या दिवशी आपण फ्रेश बाईंग करू शकतो किंवा ॲव्हरेज करू शकतो. जर याच्यावरती क्लोजिंग नाही देत तर निफ्टीमध्ये सेलिंग प्रेशर टेक्निकली अजूनही संपलेलं नाही हेच निदर्शनात येत आहे. ओके, हे झालं आता निफ्टी आणि बँक निफ्टी बद्दल. आता विक्स इंडेक्स काय बोलतोय आणि तुमचा PCR काय बोलतोय त्यालाही जाणून घेऊया. चला, या आठवड्याचा जो PCR येतोय, ओके, PCR म्हणजे आता जो मार्केट चालू आहे, आता मार्केटमध्ये वाजले 3 वाजता जो PCR दाखवतोय तो 0.7338 असा दाखवतोय. किती? 0.738 असा दाखवतोय. म्हणजे PCR हे दाखवते की निफ्टी अजून थोडासा खाली येऊ शकतो. ओके, निफ्टी अजून थोडासा खाली येऊ शकतो हे PCR दाखवते. ओके, कारण बऱ्याच लोकांना वाटेल की निफ्टी एवढा खाली पडलाय म्हणजे आता वरती बाउन्स बॅक करेल. PCR नुसार तर थोडी अजून खाली जागा आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आणि विक्स इंडेक्स बद्दल बोलायला गेलो तर विक्स इंडेक्स 13.71 दाखवतो. म्हणजे विक्स इंडेक्स पण दाखवतो की एवढी काय रॉकेट मुवमेंट येईल असं काही दिसत नाही मार्केट. ओके, तर मार्केट एका स्मूथली लेवल पकडत चालणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. हे विक्स इंडेक्स दाखवतो. परंतु ज्याप्रमाणे सुट्ट्या येत आहेत पुढं, ओके, त्या सुट्ट्यांमुळे काय होणार आहे, थोडंसं मार्केट कॉन्सुलेटेड करण्याचा प्रयत्न करेल, प्रीमियम खाण्याचा प्रयत्न करू शकता, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे सकाळी ओपनिंगच्या वेळेला जी काही मुवमेंट देईल ती देईल, त्याच्यानंतर मार्केट थोडंसं रेंगाळण्याचा प्रयत्न करणार आहे या आठवड्यात, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. तर सदर व्हिडिओच्या माध्यमातून जी काही मी तुम्हाला माहिती दिलेली आहे ती तुम्हाला आवडलेली असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. काही अडचण असेल, शंका असेल, प्रश्न असेल तर त्याच्यासाठी कमेंट बॉक्स आहे, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमच्या कमेंटला नक्कीच रिप्लाय देण्याचा मी प्रयत्न करेन. धन्यवाद.